नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापूस बाजार भाव. तर ही पावती आहे शेतकरी मित्रांनो अकोट अकोला. तारीख आहे शेतकरी मित्रांनो 17 फेब्रुवारी 2024. तर ह्या पावतीला 7650 मागील 3 महिन्यातला सगळ्या टॉपचा भाव. पुढची पावती आहे अकोट अकोला 7640
बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक झाली 111 क्विंटल. कमीत कमी दर म्हणजे ओला कापूस 6780, जास्तीत जास्त दर 7030.
अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल. आवक 144 क्विंटल. कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7340. पुढची पावती पाहूया. अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल. आवक झाली 137 क्विंटल. कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 7300. पुढची पावती पाहूया. देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक झाली 3100 क्विंटलची. कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7500. शेवटच्या पावती कळूया. पुढची शेवटची पावती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम टेम्पल. आवक झाली 2570 क्विंटलची. कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 7340. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला भेटून जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद मित्रांनो.